नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. Police Bharati संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की जे पोलीस भरतीमध्ये एस टी उमेदवार आहेत त्या उमेदवारांना उंचीमध्ये सूट देण्यात आलेली आहे असं महाराष्ट्र शासनाचं राजपत्र निघालेलं आहे. आणि ते राजपत्र कोणतं आहे आणि एस टी उमेदवार म्हणजेच अनुसूचित जमाती या उमेदवारांना पोलीस भरतीमध्ये किती सेंटीमीटरची सूट देण्यात आलेली आहे ते आपण त्या राजपत्रामार्फत बघूया. बघा, पहिलं राजपत्र आहे बघा, महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब. किती तारखेचं आहे बघा, वर्ष दहा अंक एकशे एक्केचाळीस दोन आहे, बरोबर आहे. शुक्रवार आठ आठ ऑक्टोंबर सॉरी चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी हे राजपत्र निघालं होतं आणि यामध्ये हे प्राधिकृत प्रकाशन केलं होतं की गृह विभागाचं हे राजपत्र आहे. यामध्ये अधिसूचना दिलेली आहे की Police Bharati अधिनियम, Police Bharati अधिनियम यामधले बघा, यामध्ये बघा अनुसूचित जमातींसाठी विशेष तरतूद दिलेली आहे की जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. म्हणजे जे उमेदवार पोलीस भरतीची तयारी करतात आणि ते एस टी आहेत, म्हणजे त्यांची कास्ट एस टी येते, म्हणजेच अनुसूचित जमातीमध्ये येते, अनुसूचित जमातीमध्ये येते, त्यांना उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी सूट देण्यात आलेली आहे. हे महाराष्ट्र पोलीस अधिनियमाअंतर्गत हा राजपत्र काढलेलं आहे. ठीक आहे, आणखी एक राजपत्र आहे त्याच्या संदर्भात परत बघा, हे गृह विभागाचंच आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल अधिनियम म्हणजे एस आर पी एफ संदर्भात. त्यामध्ये सुद्धा बघा ईमध्ये बघितलं आहे, अनुसूचित जमातींसाठी विशेष तरतूद आहे, जे आवश्यक उमेदवार पात्रता शर्तींची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातीतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात आलेली आहे. म्हणजे परत एस आर पी एफमध्ये जे एस टी उमेदवार फॉर्म भरतात त्या एस टी उमेदवारांना त्यांची उंची जेवढी असेल त्याच्यामध्ये पाच सेंटीमीटर शिथिलता देण्यात येईल. म्हणजेच जर जनरल उमेदवारांना जी उंची एकशे सत्तर सेंटीमीटर लागते त्यामध्ये एस टी उमेदवारांना ती उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर लागेल, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे पाच सेंटीमीटर त्यांना त्यामध्ये मुभा देण्यात आलेली आहे. म्हणजे एस टी कॅन्डिडेट जो पण असेल, जो अनुसूचित जमातीचा कॅन्डिडेट असेल, त्याला जेवढी उंची लागते त्याच्यापेक्षा पाच सेंटीमीटर कमी उंची त्यांना या पोलीस भरती संदर्भात एस आर पी एफमध्ये लागेल असं राजपत्र गृह विभागाचं आलेलं आहे. आणि ही एस टी उमेदवारासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे बघा, डिसेंबरमध्ये पोलीस भरती निघण्याची अत्यंत जास्त चान्सेस आहेत. आतापासूनच तयारीला लागा.
आपण पोलीस भरतीच्या संदर्भातील मॅथ्सचे लेक्चर Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला चालू केलेले आहेत, बेसिससुद्धा चालू केलेला आहे. ते लेक्चर तुम्ही पाहत चला आणि जवळपास जास्तीत जास्त तयारी करण्याचा प्रयत्न करत चला. आजच्या लेक्चरमध्ये, आजच्या या बातमीमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.